नमस्कार, मी सरस्वती आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ दुपारी चालू केला आहे. तर आता मी घेतला आहे लंच ब्रेक आणि लंच ब्रेक घेऊन मी वरण भात शिजायला टाकला आहे. वरण भात पण शिजला आहे आणि कुकर बंद केला आहे. म्हणलं आता थंड होतोय तोपर्यंत आपण व्हिडिओ शूट करावा. तर शंभू झोपलेला आहे. शंभूने रात्रभर खूप म्हणजे खूप त्रास दिला. रात्री 2 वाजता उठलेलं पोरगं 3:30 3:45ला झोपले. नुसतं किर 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 करत होतं. काय झालं होतं काय माहिती. त्याला मी खायला देत होते, खात नव्हता. पाणी प्यायला देत होते, पाणी पित नव्हता. खेळत पण नव्हता व्यवस्थित. रात्रीचं नुसतं रडत होता, थोडं थोडं, जास्त पण नव्हता रडत मोठ्याने, पण रडत होता. मग त्याला काय केलं, हे केलं, मोबाईलवर गाणी लावून दिली त्याला. आता लहान मुलांना तर गाणी वगैरे लावून द्यायला नाहीत पाहिजे, पण काय करणार, रात्रीचं सगळ्यांची झोपमोड होत होती खूप. असं म्हणजे एकदम मोठ्याने आवाज चालू झाला की झालाच ना. त्याच्यामुळे मग त्याला तो मोबाईल हातात दिला की थोडा वेळ तो शांत बसायचा. मग एक वेळेस हातात दिला, एक वेळा बाजूला ठेवला लावून, मग नुसतं गाणी ऐकत ऐकत तो खेळला थोडंसं. असं करत करत 3:30 वाजेपर्यंत साहेब झोपले नाही. तर मग 3:30 नंतर ना काय केलं, म्हणजे 3 वाजता मी लाईट पण बंद केली, पण लाईट बंद केली तर रडायला लागला, रडायला लागला. मग पुन्हा लाईट चालू ठेवली. मग लाईट चालू ठेवल्यानंतर आम्ही तरी इथं काही झोपलो नाही, तर मला वाटलं गरम होत असेल म्हणून मग मी हॉलमध्ये घेऊन गेले त्याला. हॉलमध्ये आई पप्पा होते झोपलेले, तर त्यांना उठवलं, त्यांना म्हणलं जावा तुम्ही आतमध्ये झोपा. मग मी काय केलं, ते बेड सोफा आहे ना, दोन्ही सोफे एकत्र केलं, म्हणजे आम्हा दोघांना झोपता येतं ना. मग ह्याच्या अगोदर पण मी एक वेळा झोपले होते तसंच शंभूला घेऊन, असंच रात्रीचा तो उठला होता, मला वाटलं गरम होते म्हणून मी तेव्हा पण बाहेरच झोपले होते. आणि म्हणून मग तसं दोन्ही एकत्र केलं आणि त्याला घेऊन तिथं झोपले. मग 3:30 वाजता त्याला काय केलं, लाईट बंद केली. म्हणलं ॲटलिस्ट लाईट बंद केल्यावर तरी झोपेल म्हणून मग लाईट बंद केली. मग नंतर नाही रडलं लाईट बंद केल्यानंतर, असं खांद्यावर घेतलं आणि खांद्यावर गेलं असं थोडा वेळ 10-15 मिनटं थोपटलं. थोपटल्यानंतर मग थोडासा शांत झाला. मग मला असं वाटायला लागलं आता हा झोपतोय, जर शांत हा हालचाल करणं काय नाही. मग काय केलं, उशाला असं ते सोफ्यावर उशी घेतली, अशी पाठीमागं लावली आणि असं घेऊन त्याला असं थोडा वेळ मी पण 15 मिनटं डोळे मिटून बसले. पण पुन्हा म्हणलं मी पण अवघडून जाईल, तो पण अवघडून जाईल. मग मी काय केलं, थोडीशी पुढं सरकून अशी झोपले आणि त्याला असंच झोपवला पोटावरच, कारण की खाली टाकलं असतं तर उठलं असतं ना, त्याच्या मनाने जेव्हा येईल तेव्हा ठीक आहे. पण मग तसंच झोपले. मग तो झोपला आणि 2-3 मिनिटांनी मग तो असा खाली उतरला आणि त्याचा तो झोपला. मग रात्री किती त्यावेळेस 3:50 झाले होते. मग 3:50ला झोपलेला, सकाळी 6:30लाच उठला. असा कधी कधी खूप म्हणजे खूप त्रास देतो ना. रात्री काय झालं, मग त्याचे नखं काढायचं म्हणलं तर मला रात्रीचेच काढायला लागतात, कारण की आता दिवसा तो काढूच देत नाही. पहिला काढू द्यायचा छोटा असताना, पण आता काढू देत नाही. मी रात्री 12च्या आत, हां 12च्या आत त्याचे नखं काढले होते आणि झोपले होते. माझं नुसतं लगेच माणूस झोपलं की काही झोप लागते का? 10-15 मिनटं झोपायला लागतंच की. डोक्यात विचार येतात, काय काय चालूच असतं ना. मग मी झोपायला 12:15 वाजले होते मला आणि 12:15 वाजतात का नाही तो 2, 2:15च्या दरम्यान हे साहेब उठले. काय करणार मग आता, लहान आहे म्हणल्यानंतर त्याला घेणं गरजेचंच होतं, मग त्याला झोपवणं गरजेचंच होतं. असं करत करत अशी आमची रात्र गेली. कालचा दिवस पण असा तसाच गेला आणि रात्र पण अशीच गेली. खूप म्हणजे कधी कधी ना खूप क्रँकी होतो आणि खूप त्रास देतो. आणि लहान मुलं म्हणलं की हे असं चालूच असतं, झोप होत नाही, हे होत नाही, ते होत नाही. लहानपणी असताना, लहान म्हणजे ज्यावेळेस जन्माला होता त्यावेळेस पण तसंच व्हायचं. नंतर नंतर मी गावाकडे असताना ना आम्ही तिथं 7 वाजता झोपायचो आणि मग तो सकाळी लवकर उठायचा, तेव्हा मग माझी फुल झोप व्हायची. कारण की त्यावेळेस झोपायचा तो 7ला झोपला ना सकाळी 5लाच उठायचा, म्हणजे मध्ये मध्ये उठायचा, पण 7 ते 5 खूप मोठा टाइम झाला ना, मग माझी झोप पण व्हायची नाही. इथं कसं होतंय, जेवायलाच 9-10 आणि हा खेळतोय पण 10 आणि 11 वाजेपर्यंत. इथं आल्यापासून खूप म्हणजे खूप पंचायत आहे ना. आता गरमीमुळं ना खूप त्रास होते. आज विचार करते की ना त्याचं सगळं पूर्ण केसच मशीनच मारून आणावी, म्हणजे गरम पण होणार नाही आणि काहीच होणार नाही. संध्याकाळी ते आले ना, त्याचे बाबा आले की त्यांना घेऊन पाठवते. केस कमी केलेत पण म्हणलं नको आता का रात्री झोपताना विचार आला, अरे यार आपण ह्याची सगळीच केस कापून टाकावीत. आणि रात्री मी त्याची सगळे कपडे काढली तरी पण तो झोपना गेला. मला वाटायचं गरम होत असेल, हे होत असेल, ते असं कशाचं काय. त्याचा टी शर्ट काढला, पॅन्ट काढली आणि तसंच झोपवलं. काय करणार ना, दुसरा काय ऑप्शनच नव्हता. मग फायनली साहेब झोपले सकाळी. आणि सकाळी उठला, थोडा वेळ व्यवस्थित खेळला आणि सकाळी मग सकाळी पण थोडी किरकिर केली, कारण की झोप लागली होती ना, झोप लागलं तो किरकिर करतोच. मग आता झोपलाय, त्याला झोपवलंय, म्हणलं झोप 2-1 तास जरी झोपला ना, चांगली झोप झाली ना, टेन्शन नाही. मग आता तो झोपलेला आहे, वरण भात आता शिजलाय, आता मला करायचंय वरण. मग तो उठला की त्याला खाऊ वगैरे घालेल आणि आपलं काम चालू होईना. आता मी ब्रेकमध्ये बसले होते, म्हणलं चला आता आपण बसलो तर करावं व्हिडिओ शूट, म्हणून मी घेतलेला व्हिडिओ शूट करायला. आणि असं असतं माझं रोजचं. एवढं ना एवढं परेशान करतो ना शंभू बास. तुम्ही म्हणाल की सगळ्यांनाच मुलं आहेत, आम्हाला नाही येत का हे ते. सगळ्यांना सगळ्यांच्याच बाबतीत असं घडतंय. खूप साऱ्या जणांचं मी ऐकलंय की बाळ रात्रीचं झोपू देत नाही, दिवसभर खेळतं, दिवसभर झोपतं, रात्रीचं खूप त्रास देतं, रात्र रात्र जागवतं, दिवसभर काम करून यायचं आणि रात्रभर ह्याचं म्हणजे ह्याच्यामुळं जागायचं. खूप साऱ्या पॅरेंटच्या कंप्लेंट असतात, कारण की पॅरेंटिंग लाईफ खूप म्हणजे खूप डिफिकल्ट आहे. कारण की ज्यावेळेस आपण आईवडील होतो ना त्यावेळेसच आपल्याला कळतं की आईवडील म्हणजे काय आणि त्यांचं ते आपल्यासाठी काय करतात आणि काय नाही. जोपर्यंत आपण स्वतः आईवडील होत नाही ना तोपर्यंत आपल्याला पण आपल्या स्वतःच्या आईवडिलांची किंमत कळत नाही. कारण की एवढ्या एवढ्या गोष्टीचा लहान मुलांसाठी आपल्याला विचार करायला लागतो. मग आपल्या आईवडिलांनी पण आपल्यासाठी तितकंच केलेलं असतं ना, ते आपल्याला आत्ता कळतं ज्यावेळेस आपण आपलं कसं वाढतं वय असतं, वाढत्या वयात आपण सरळ बोलून जातो, काय केलं तुम्ही माझ्यासाठी, ते तुमचं कर्तव्य होतं, हे ते आपण बोलून जातो, कारण की आपलं वयच असतं ते. कारण की ते पण आईवडील पण समजून घेतात. पण ज्यावेळेस आपण स्वतः आईवडील होतो तेव्हाच कळतं, कारण की खूप म्हणजे खूप डिफिकल्ट आहे खूप. मला तर शंभू जन्मल्यापासून ना दिवसाची सुरुवात त्याच्यापासूनच होते आणि दिवसाचं संपतो पण त्याच्यापासूनच. सगळं सगळं त्याचंच, पहिल्यांदा सगळ्या बाबतीत त्याचाच विचार करायला लागते, तेव्हा दुसरं काम करायचं म्हणलं तरी त्याचाच विचार, सगळं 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 त्याच्यासाठीच करायचं चाललंय. कारण की आत्ता कमीत कमी 2-4 वर्षाचं होईपर्यंत तरी टेन्शन आहे त्याचं. एकदा 2-4 वर्षाचं झालं की पुन्हा काही टेन्शन नाही ना. एकदा स्कूलला वगैरे जायला लागल्यानंतर म्हणजे एवढं तर नाही, झोपीचं वगैरे असं काही टेन्शन नसणार आहे. आणि आमच्या इथले एक शेजारचे आहेत ना, त्यांचं मुलगा किती 7-8 महिन्याचा आहे. म्हणजे त्या ताईचं बरं आहे, कारण की तो छोटा मुलगा कंटिन्यू त्याच्या आजीपाशी असतो. त्याला आजी पण आहे, पणजी आजी पण आहे, आजोबा आहेत. मग ते कसं एक झालं की एक, एक झालं की एक, नंतर त्याचे वडील, त्याचे चुलते सगळेजण त्याला घेऊन, ती बाळ अजिबात रडत नाही अजिबात. म्हणजे त्याला ना त्याची आई ब्रेस्ट फिडिंग पण नाही करत, कारण की त्यांना दूधच आलं नाही म्हणून. मग त्याला सगळं वरचंच आहे, ह्याचं बॉटलचं दूध आहे, ते फॉर्म्युला मिल्क असतं ते, आत्ता सध्या ते सॅरलॅक वगैरे चारतात. मग ते एवढं शांत आहे आणि एवढं म्हणजे असं मध्ये मला कधी कधी त्याच्या आईचं हेवा वाटतं की यार किती भारी ना त्याच्या आईचं, फक्त संध्याकाळीच बाळ तिच्याकडे असतं. पण कधी कधी असं वाटतं कशासाठी ना, कारण की जर आपण ही आपली आई नावाची एक फेज आहे, ही जर आपण आपलं एन्जॉय नाही केली, आपण ते अनुभवलं नाही, तर पुन्हा पुन्हा हे दिवस येणार नाहीत ना. कारण की आपण जेवढा वेळ आपल्या बाळासोबत घालवतो तेवढं त्याचं ना आपलं बॉन्डिंग मस्त होते ना, एकदम स्ट्रॉंग व्हायला मदत होते ना. मग कधी कधी वाटतं आणि कधी कधी वाटतं नाही, जे माझ्या बाबतीत घडतंय ना ते चांगलं आहे. जे दुसऱ्याचा विचार करायला काय आहे, म्हणजे त्यांचं त्यांचं लाईफ आहे, जे ज्यांना जसं करायचं त्यांना तसं करू दे. मला कसं पाहिजे माझ्या मनानुसार मी ही करते आणि मी जेवढा जमेल तेवढा मी माझ्या बाळाला वेळ देते. आणि कधी कधी इतकं इरिटेट होतंय ना, रात्री खूप म्हणजे खूप इरिटेट झालं, असं वाटायचं ना, असं काय करून काय नाही सुचत नव्हतं. मग तो झोपल्यानंतर बरं वाटतं, तेवढ्यापुरतं वाटतं बरं का, खूप इरिटेट होतं, असं खूप वैताग येतो, काय काय काय. काल पण असंच दुपारी वैताग आला, मी माझ्या घरी आई वडिलांना फोन केला, पण त्यांनी नेमका फोनच उचलला नाही. मी असं वैतागले होते, म्हणणार होते की तुम्ही घेऊन जा त्याला, आता घेऊन जा, सांभाळा 1-2 वर्ष, मग माझ्याकडे आणून द्या. कारण की असं वैताग आल्यानंतर होतं कधी कधी, कारण की कामाचं प्रेशर असतं, घरातलं पण कामं असतात, त्याला पण बघायचं असतं, होतं चालतच राहतं. जाऊ दे आता, असं बघत बघत 1 वर्ष झालं, आता बघत बघत 1-2 वर्ष असंच निघून जाते. पण ही जी फेज आहे ना मातृत्वाची, मी खूप एन्जॉय करते, मला खूप म्हणजे खूप भारी वाटतंय, खूप मस्त चाललंय. पण थोडं थोडं देतोय तो त्रास, तो इग्नोर केला ना सगळं मस्त चाललंय, त्याचं पण चाललंय, माझं पण चांगलं चाललंय. चला तर मग आता मी त्याला वरण करते, कारण की आता माझा ब्रेक संपत आलाय, मला वरण करून ठेवणं गरजेचं आहे. आणि तो उठेल तेव्हा उठेल, आई पण बाहेर गेलेल्या आहेत, त्याच्यामुळं मग <clears throat> वरण मलाच करायला लागेल.
नाहीतर आई असल्यानंतर मी वरण भात जरी लावला तर त्यांचं ती वरण वगैरे करतात, पण आता नाही येत त्या घरी, तर मग माझं मलाच करायला लागेल. त्या कधी यायच्या त्यांची वाट बघत बसण्यापेक्षा मी करून ठेवलेलं, तोपर्यंत तो उठायचा, त्याला भूक लागायची, ते थंड तर झालं पाहिजे ना वरण, म्हणून मग मी अगोदर तर करून घेते. मला पण आता काम करायला चालू करायचंय, जास्त वेळ नाही. मी आता खूप वेळ झाला, मी 1 वाजता ब्रेक घेतलेला आहे, तर आता 2 वाजत आलेले आहेत जवळपास. मग मला पण उरका उरकी करायचे. चला शंभू उठल्यानंतर दाखवते. हे बघा, हे कार्टून आता इथं उठून बसलंय, जेवण झालंय, पण मला एक इम्पॉर्टंट कॉल होता म्हणून मी त्याला चेअरमधनं बाहेरच नाही काढलं. मग 10-15 मिनिटाचा कॉल होता, म्हणलं आता कुठे त्याला ठेवू, नंतर घरभर पळेल, म्हणून म्हणलं बस तू त्याच्यातच. मग त्याला बुक दिलं एक, इथं ते गाडी ही दिली खेळायला, ते टाकतोय खेळतोय टाकतोय खेळतोय, त्याचं त्याचंच चालू. देऊ वर, हा घे. मस्त जेवण वगैरे झालं, वरण भात आवडला साहेबांना, पण अजून मला जेवायचंय. शंभू ऐ ऐ ऐ ऐ, <laughs> आता एकटंच खेळणार तू? आज शंभूचे आजोबा येणार होते गावाकडून, पण त्यांना काही बसच मिळाली नाही. आज हे आहे ना मतदान आहे, त्याच्यामुळे आज बस बंद आहेत म्हणले, म्हणून मग बस स्टॉपला आलेले परत गेले. झालं, नाही तर आतापर्यंत पोहोचले असते. 3:15 वाजलेत, म्हणजे पोहोचले नसते म्हणायचं, 4 वाजेपर्यंत पोहोचले असते. 4 वाजेपर्यंत बस येते इथे, होणार आहे. मग शंभू गेला असता खेळायला आजोबासोबत, का नाही रे? नाही. आता काय ह्याचं ऑपरेशन करतो का काय तू? करणार का ऑपरेशन? घे घे घे. आम्हाला काय पण लागतं खेळायला, कुठल्याही वस्तू लागतात, कुठल्याही. आणि आज खूप म्हणजे खूप ओरडा खाल्ला, इतक्या मोठ्याने ओरडले ना मी त्याला, बस. कारण की आज वैतागच दिला त्यांनी सकाळ सकाळ. तो म्हणायचं मला बाहेरच खेळायला सोड, आणि सारखं सारखं कोण बाहेर त्याच्या मागे पळणार ना, बाहेर ऊन लागतंय, पायात चप्पल नाही घालत तसाच पळतोय माणूस. कामात असतं, मला माझं काम होतं, आईंना त्यांचं काम होतं, आणि हा पळत होता. आणि इतके मोठ्याने ओरडले त्याला, आणि त्याला म्हणलं तुला जर थांबायचं असलं तर थांब, नाही तर बाहेर जा. मग चुपचाप आत आला आणि खेळत बसला. आणि जेवढं तो पोरात खेळायला जातोय ना तेवढा जास्त वैताग देतोय मला, आणि जेवढा एकटा खेळेल ना तेवढा शांत राहतोय. हो ना रे, देतोस ना? थोडा वेळ मी जाऊ देते की, असं नाही की त्याला खेळायला पाठवत नाही, पण तू सकाळी पण जायचं मग पुन्हा संध्याकाळी बी जायचं, मग मी कामं कधी करायचे, आईंनी कामं कधी करायचं, सगळ्यांनी ह्याच्या पाठीमागच पळायचं, असं होतंय ना. देऊ देऊ, हा धरा. हा खेळ आता, खेळ आता, मी करते माझं काम. तुझं तू एकटाच खेळ आजी येईपर्यंत. गुड बॉय आहेस ना? नाही, तो माझ्याकडे बघना पण गेलाय. चांगला बसलाय तोवर बसू देते, नंतर उठेल तेव्हा उठेल. हे बघा, शंभू भांड्यासोबत खेळत होता आणि त्याचा पोळपाट त्याला लागला वाटतं थोडासा. तो मला दाखवत होता, पण आता त्याने तिकडंच तोंड केलं, मी व्हिडिओ स्टार्ट केला तर. स्नो, काय लागलं ग बाबू? काय लागलं? काय लागलं राधू? ए ए, चावी तिकडे टाकले आजीला कसं घ्यायचं घरात पुन्हा आपण? आणि इकडे लईच आगाऊ पण आहे बाबा. आत्ता वाजलेत रात्रीचे 9:30. शंभू चाललाय बाहेर. घरात डोळं चोळायला लागला होता, म्हणलं थोडा वेळ खेळून द्यावा आणि मग झोपो म्हणून चाललंय. बघा कसं चालतंय, कुठे पण पळायचं असतं. शंभू ऐस ना इकडे त्याला हे सिलेंडर आहेत कशाचे, गॅसचे वाटतं ते दिसतंय. चल चल, नवीन दिसतंय त्याला. चल हो तिकडे, तिकडे हो. तो तो बाबा आले, बाबा आले, बाबा आले, बाबा आले, थांब. किती पळतोय बघा. अरे देवा, पळायचं आणि पडायचं, पळायचं आणि पडायचं, ह्याच्याशिवाय दुसरं कामच नाहीये आम्हाला. आता पर रोडला आलं तर हळू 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 राधू, बस बस, चला परत, चला परत. बघा किती फास्ट चालतोय. आपण फक्त त्याच्या मागे पळायचं असतं. आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. हे चालला कुठेतरी.